ते कुत्रं काढता कामा नये, तो कुत्र्याचा पुतळा काढता कामा नये, तो राजकारणाचा विषय करता कामा नये.
आणि तिथीप्रमाणे आपण
सहा जूनला करण्याची पद्धत एकदम नामशेष केली पाहिजे. आपण अजूनही शहात्तर वर्ष झाली तरीसुद्धा आपलं मानसिक सगळं अधिष्ठान अजून ब्रिटिशांच्या स्वाधीन ठेवले. तिथीप्रमाणे महाराजांचा राज्याभिषेक झाला, तिथीप्रमाणेच त्याचा स्मरण दिन किंवा वाढदिवस व्हायला पाहिजे. सहा जून बंद केलं पाहिजे.
अ, गुरुजी, आपण सांगता की वाघ्या कुत्र्या काढू नये, पण दुसरीकडे कोणताही इतिहासात आधार नाही आहे. इतिहास संशोधक देखील म्हणतायत की तशा प्रकारची कोणती नोंद नाही आहे.
इतिहास संशोधक
मग आपला त्याच्यामध्ये हट्ट का की तो कुत्रा असला पाहिजे असं?
गोष्ट अशी की तो कुत्रा नाहीच असं इतिहास संशोधक म्हणतात. ते इतिहास संशोधक काय उंचीचे, काय कुवतीचे, गलगा करून कोणालाही इतिहास संशोधक म्हणायचं आणि तो म्हणतोय ते खरं धरायचं, हे बरोबर नाही.
मग राज्यातले इतिहास संशोधक अभ्यास न करता बोलतात गुरुजी, असं म्हणायचं आपल्याला?
त्याच्यासाठी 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 स्वतंत्र एखादं संशोधन मंडळ नेमून तो निर्णय करावा.
नाही, राज्यातले इतिहास संशोधक अभ्यास न करता बोलतायत, त्यांनी अभ्यास करावा असा सल्ला आहे आपला?
राजकीय लोक बोलतायत, त्याला आपण इतिहास संशोधक म्हणतोय.
असं आहे की इतिहास जो आम्ही लहानपणापासून शिकलो तो मोडून काढायचा आणि नवी व्यवस्था निर्माण करायची असा प्रयत्न काही लोक करतायत. आजपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत आता शिवराज्याभिषेक सोहळा याचं दुःख वाटण्याची काय गरज आहे? छत्रपती शिवाजी महाराज किंवा संभाजी महाराज यांच्याबद्दल महारा महाराष्ट्रातल्या लोकांना जो आदर आहे, देशातल्या लोकांना आदर आहे, त्यामुळे असे सोहळे होत असतील तर त्याचं जर कुणाला वाईट वाटत असेल तर त्यांची दृष्टी तपासली पाहिजे असं मला वाटतं.